वाटणाची तयारी करण्यासाठी अचानक घरच्यांचा जेवायला थांबण्याचा बेत ठरलाय, तर त्यांच्यासाठी जेवण करते. तर वाटण पण नाही आणि काहीच नाही शिल्लक. तर आता काळ्या वाटाण्याची उसळ करते. तर काळ्या वाटाणे आधी शिजायला ठेवलेत, म्हणजे वाटण तयार केलं की पटकन त्याच्यामध्ये परतता येईल. हे खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची वगैरे आहे. इकडे डाळ शिजायला ठेवले मी, कारण ना कुकरमध्ये भात ठेवायचा आहे मला, मऊ भात होतो ना, त्यामुळे कुकरमध्ये ठेवायचं आहे. इकडे दूध तापायला ठेवलेलं आहे. आता जवळजवळ 8-10 माणसांचा स्वयंपाक करायचा आहे. पीठ भिजवून ठेवलं आहे. चला तर आता वाटण हे करून घेते, कांदा खोबरं भाजून घेते. काळे वाटाणे तर शिजत आलेले आहेत, ते लवकर शिजतच नाहीत. सकाळ सकाळ चिमणीचा आवाज येतोय. इकडे मी जेवढं भात लावायचं ना तेवढे तांदूळ काढून ठेवलेले आहेत, 1.5 वाटी. कुकरमध्ये ना भात नरम होतो, त्यामुळे ना चांगला वाटतो खाताना, मस्त वाटतं गरम गरम. मसाला वाटून घेतलेला आहे. आज सगळे उलटे सुलटे कामं केलेत मी. बटाटा भजी, रितिकान जर तिखट नाही ना खाल्ला, जास्त तिखट राहते ना काळ्या वाटाण्याची उसळ जर नाही खाल्ला तर तिला डाळ आणि भजी केले. इकडे बघा उसळ मी फोडणीला घातले, किती छान दिसते ना. ताट गरम आहे ना म्हणून दाखवत नाही पूर्ण. इकडे डाळ आहे, कोणाला लागली तर. माझा बऱ्यापैकी तरी 75% तरी स्वयंपाक झाला मी सांगेन असं की कालचा पनीर पुलाव रात्रीचा पण शिल्लक आहे म्हणून भात थोडा कमीच लावलाय. की काळ्या वाटाण्याची उसळ झाले, इकडे भात झालाय, इथं डाळ लावले ती मगाशी सांगितलीच आहे. इकडे बघा बटाटा भजी करायचे, पीठ भिजवून ठेवलंय. पीठ भिजवून ठेवलं की भजी छान लागतात. कढीपत्ता घातलेला आहे आणि ओवा घातलेला. आता थोडंसं भजी तळणार तेव्हा थोडंसं 2 चमचे तेल पण घालीन त्याच्यामध्ये. चपात्या भाजायच्यात आणि भजी करायचेत, पापड तळायचेत, मग झाला स्वयंपाक. हा स्वयंपाक माझा आमच्या घरातले जवळजवळ 8 ते 10 म्हणजे 8-10 माणसं तरी आहेत सगळे. मी मोजली नाहीत पण अंदाजे सांगते, आहेत सगळेजण. आईने मला हा खाऊ आणलेला आहे बघा. आता हे <laughs> चिटकूनच बसलंय बघा काजू कतली. या तुम्ही पण खायला. भजीचं पीठ झालं पातळ, तरी पण छान लागतं. पातळ पिठाचं तर जास्त चांगले लागतात, आतून कच्चं कच्चं पीठ नाही लागत. हे बघा अशा पद्धतीने. आता मी सगळे तळून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. भजी करून झालेली आहेत. चपात्या आता मी आणि आई भाजून घेतो.
गुलसिता हमारा हमारा सारे जहां से अच्छा।
अच्छा।
ही कावड. इकडं बघ कावड.
बचा था काले चोर ले गए.
चला घेऊया.
ले.
हायको. बापरे, कसलं भारी आहे. किती मस्त आहे. किती भारी आहे. मस्त. हा, ते बघ डीमार्ट. हे बघ डीमार्ट.
हे डीमार्ट आहे.
येस, ह्याच बिल्डिंग मध्ये इव्हेंट होता.
रेस्पेक्ट. सबवे. चायोस, चायोस. चायोस.
हा, हॅलो. थांबा थांबा थोडं. बाबांना
आणि इकडे घ्यायचा असा तुझा.
साहेब आलेले आहेत JPMC.
या असं हात केला तर.
स्टेट.
चालताना.
हा ना, माझे काय काढताय?
या आता सगळ्यांना.
कसा?
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. सगळ्यांना गुड आफ्टरनून. कारण आम्ही दुपारचंच गेलो होतो बाहेर फिरायला. तर स्वामींच्या कृपेने तुमचा आणि आमचा आजचा दिवस आणि येणारे सगळेच दिवस सुखाचे, आनंदाचे आणि चांगल्या आरोग्याचे, निरोगी आरोग्याचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर खूप छान वाटत होतं मुंबई फिरताना. बघा किती पाऊस नव्हता, मेन म्हणजे दिवसभर पाऊस तर होता, पण जेव्हा आम्ही तिथं गेलो ना तेव्हा पाऊस बिलकुल नव्हता, त्यामुळे मज्जा वाटत होती फिरताना. आणि आम्ही जिथं गेलो होतो ना, तर हे लोकेशन कोणतं आहे, कोणाला माहिती असेल तर प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा. तर खूप छान एरिया आहे हा मुंबईमधील. तर खूपच छान वाटत होतं. आणि रस्ता क्रॉस करताना <laughs> आईला आमच्या जमत नाही ना रस्ता क्रॉस करायला एकटीला, तर तिला हात पकडावा लागतो. तर माझा भाऊ म्हटला की नाही नाही, ती स्वतः पण एकटी करू शकते, कारण इथं ना गाड्या एकदम स्लो चालवतात. असं कोण रस्ता क्रॉस करत असेल तर त्याला रस्ता क्रॉस म्हणजे करून देतात, म्हणजे जाऊ देतात त्याला, आणि नंतरच तोपर्यंत गाडी थांबवतात किंवा स्लो गाडी असतात, आपण करू शकतो, असं आपल्याला काही भीती नाही त्याबद्दल रस्ता क्रॉस करताना. तर मला एवढं छान वाटलं ना की काही जास्त ट्रॅफिक पण नव्हतं. आता जिथं आम्ही गेलो तिथं ट्रॅफिक नव्हतं जास्त, खूप शांत वातावरण होतं आणि झाडं होती हिरवीगार आणि सुंदर अशा बिल्डिंग होत्या की मला तर असं थोडं परदेशात <laughs> आल्यासारखं फील होत होतं.
मी गोल गोल फिरले.
तर इथंच आमचं पण ऑफिस आहे, या साईडला ऑफिस आहे. तर आणि थोडंसं अंतरावर सोनूचं हॉस्टेल पण आहे, जवळजवळच आहे दोघांचं पण.
क्या?
तर आम्ही सोनूला सोडायला आलो होतो हॉस्टेलला, सगळे आलो होतो.
अरे नहीं चाहिए यार, मैं घूमने के लिए आई हूँ.
आदल्या दिवशी पूजा झाली होती, तर सोनू सकाळीच जाणार होता. सोनू खरं तर पूजेसाठीच थांबला होता, नाहीतर त्याचं कॉलेज झालं होतं चालू. तर घरची पूजा होती म्हणून तो थांबला होता. मग दुसऱ्या दिवशी सगळेच त्याला सोडायला आले हॉस्टेलला. तर मग काय बाहेर फिरायला आल्यानंतर काय सगळ्यांना शेवपुरी खायची होती, सगळ्यांना भूक लागली होती. तर मस्तपैकी त्याच दुकानच्या समोर आम्ही सगळेजण शेवपुरी खात होतो. आणि नंतर मग आम्ही आईस्क्रीम पण खायला गेलो. पण त्याच्या आधी रितिकाने चॉकलेटचं काहीतरी खाल्लं.
आता चालू झालंय का?
ते एका केकचं दुकान होतं, तर तिथं काहीतरी घेतलं. मी थोडंसं शूट केलं आणि नंतर मी बाहेर आली. तर रितिका नेहमी जिथं जाईल तिथं चॉकलेटचंच खात असते आणि इथं आईस्क्रीमच्या दुकानात आल्यावर पण तिने चॉकलेटचंच आईस्क्रीम खाल्ला. तर ती <laughs> कधी पण काय पण चॉकलेट्स खात असते, त्यामुळे मला तर जास्त आश्चर्य वाटतं.
आईसाठी.
ती वेगळं काय घेत नाही. घरात पण आईस्क्रीम मागवला तर तरीसुद्धा ती चॉकलेटचाच मागवाय सांगते. केक घेतला, कधी कोणाचा बड्डे असला तरी चॉकलेटचाच केक म्हणजे कॅडबरीचा वगैरे असतो ना, तो मागवायला सांगते.
आता कर. हा बस.
<laughs> तरच मी खाईन म्हणते, नाही तर मी खाणारच नाही.
तर नागपंचमीचा हा व्हिडिओ आहे. तर मी साधी भोळीच पूजा केली आहे. तर घरात ते असतं ना भिंतीवर चिटकवायचं पेपरचं चित्र मिळतं, तर त्याचीच पूजा केली. तर मस्त वाटतं त्या फोटोमध्ये जिवते असतात ना, ते आपल्या लेकरा बाळांचं ना असं म्हणजे सांभाळ करतात चांगलं. त्यांना सांगायचं आमच्या पण लेकरांचा सांभाळ करा, असं त्यांचं प्रार्थना करायची असते.